मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये खलबत सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपल्याच वाट्याला कशा जास्त जागा येतील याचा प्रयत्न करतोय. त्यातही महायुतीमध्ये जागा वाटपावरून धुसफूस सुरू असल्याचं बोललं जात आहे. बऱ्याच मतदारसंघातल्या उमेदवारीवरून भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांचे अजित पवार गटासोबत हेवेदावे सुरू असल्याचं समजतंय. इतकंच नाही तर अर्थ खातं हे अजितदादांकडे असल्यामुळे निधी वाटपावरून देखील बरेच नेते नाराज असल्याचं समजतंय. म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने महायुतीमधून बाहेर पडून स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असल्याची चर्चा होते. एकूणच जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यामध्ये अजित पवार वेगळे झाले तर भाजप आणि शिंदे गटाला अधिकाधिक जागा लढवता येतील अशी रणनीती आखली जात असल्याचा दावा सूत्रांनी केला. म्हणूनच अजितदादांना महायुतीमधून बाहेर काढण्यासाठी भाजप शिंदे गटाचा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय का, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सध्या विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्या दृष्टीने महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप करण्यासाठी चुरस लागली आहे. त्यातही महायुतीमध्ये भाजप प्लस शिवसेना शिंदे गट विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असा अंतर्गत सामना रंगला असून मतभेद तीव्र होऊ लागले. बऱ्याच अशा घटना घडतायत ज्यामुळे या तिन्ही पक्षात मतभेद वाढल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच अजितदादांना महायुतीमधून वेगळं करण्यासाठी भाजप प्लस शिंदे गटाचा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय का अशी शंका व्यक्त केली जाते. हेच आपण आता वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे समजावून घेऊयात. मंडळी, सगळ्यात पहिलं तर शिंदे गटातील आमदार संजय गायकवाड आणि भाजपचे राज्यसभेतील खासदार अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह विधानांवर अजित पवारांनी सध्या तीव्र नाराजी व्यक्त केली होती. भाजप आमदार नितेश राणे यांनी अलीकडेच मुस्लिमांबाबत केलेल्या वक्तव्यांवरही अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी जाहीर आक्षेप नोंदवला होता आणि थेट दिल्लीतल्या भाजपच्या नेतृत्वाकडे तक्रार केली होती. मात्र महायुतीमध्ये अजित पवार गटाची कोंडी करण्यासाठी ही रणनीती अप्रत्यक्षपणे वापरली जात असल्याचं बोललं जात आहे. एकूणच भाजप आणि शिंदे गटाचा काँग्रेस विरोधी तसेच कट्टर हिंदुत्ववादी पवित्रा अजित पवारांना मान्य नसेल तर त्यांना बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा असेल असा संदेशच या निमित्ताने दिला जात असल्याचं सांगितलं जात आहे. इतकंच नाही तर शिंदे गट आणि अजितदादा गट यांचे बऱ्याच जागांवरून वाद देखील आहेत. उदाहरणादाखल चर्चा करायची झाली तर सध्या पिंपरी विधानसभा मतदारसंघावरून या दोन्ही पक्षात वाद सुरू आहे. तर बघा, महायुतीमध्ये पिंपरी विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे आहे. त्या ठिकाणी अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे हे विद्यमान आमदार आहेत. मात्र विधानसभा जागा वाटपासाठी महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांची बैठक यासाठी होणार आहे. या बैठकीत अजित पवार गटाच्या वाट्याला असणाऱ्या पिंपरी विधानसभेची मागणी शिंदे गट करणार असल्याचं समजतंय. या जागेबाबत शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी दावा केलाय. त्यामुळे आता आमदार अण्णा बनसोडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
तर चिपळूणमध्ये देखील असाच जागेवरून वाद आहे. महायुती असतानाही चिपळूण विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून दावा करण्यात आलाय. चिपळूणची जागा सध्या अजितदादा गटाकडे असून चिपळूण येथून शेखर निकम सध्या विद्यमान आमदार आहेत. पण असं असलं तरी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून दावा करण्यात आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. अशाच प्रकारे अजून बऱ्याच जागांवरून शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. शिंदे गटासारखंच सेम वे भाजपच्याही नेत्यांचे उमेदवारीवरून अजितदादा गटातील नेत्यांसोबत वाद आहेत. यानंतर आणखीनच विचार करायचा झाला तर महायुतीमध्ये अजित पवारांचा समावेश हा राजकीय तडजोड म्हणून झालेला आहे. त्यामुळे महायुतीला आपल्याला नॅचरल अलायन्स असं म्हणता येणार नाहीये. मुळातच भाजपा शिंदे गट आणि अजित पवार यांच्या पक्षांची विचारसरणी वेगळी आहे. भाजप आणि शिंदे गटाचा केडर हा हिंदुत्वाला मानणार आहे, तर अजितदादा गटाचा केडर हा वेगळा आहे. मुस्लिम आणि बहुजन वोटर अजितदादा गटाला सोडता येणार नाहीयेत. त्यामुळे विधानसभेला महायुती म्हणून जनतेसमोर मांडणी करताना भाजपला अशावेळी अडचणी निर्माण होणार आहेत. म्हणूनच अजितदादांना वेगळं करण्यासाठी त्यांचे विशेष प्रयत्न सुरू आहेत असं बोललं जात आहे. याच मुद्द्याला धरून जर बोलायचं झालं तर सध्या अजितदादा गटाने मराठा आरक्षणाबाबतीत फारकतीची भूमिका घेतलेली आहे. मराठा आरक्षण हा मुद्दा महायुतीला जड जात असताना देखील अजितदादा गटाने मात्र यामध्ये तटस्थ भूमिका घेणं सोयीचं समजलंय, जेणेकरून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे होणाऱ्या डॅमेज पासून अजितदादा गटाला वाचता येईल. यासोबतच गेल्या काही दिवसांमध्ये भाजपच्या कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या नेत्यांकडून मुस्लिम समाजाविषयी करण्यात येत असलेल्या वक्तव्यांवर उपमुख्यमंत्री अजित पवार हे प्रचंड नाराज असल्याची बातमी समोर आली होती. मुस्लिम विरोधी वक्तव्य करणाऱ्या नेत्यांच्या भूमिकेचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत बसू शकतो, त्यामुळे त्याची दखल घेत अजित पवारांनी या भाजप नेत्यांविरोधात थेट दिल्लीतील पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केल्याचं समजतंय. म्हणजे नितेश राणे यांच्यासह भाजपचे काही नेते वारंवार मुस्लिम समाजाबाबत आक्षेपार्ह टिप्पणी करून धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा जो मूळ मतदार आहे त्यामध्ये अल्पसंख्याक समुदायाचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. अजित पवार आपल्या भाषणांमधून वारंवार आपण अल्पसंख्याक समाजाच्या बाजूने आहोत असा विश्वास देत असतात. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये भाजप नेते नितेश राणे सातत्यानं मुस्लिम समाजाला अंगावर घेणारी वक्तव्य आणि आव्हान देण्याची भाषा करत आहेत. अजित पवार हे भाजपसोबत सत्तेत आहेत, त्यामुळे भाजप नेत्यांच्या मुस्लिम समाजाविषयीच्या वक्तव्यांबाबत अजित पवार यांची भूमिका काय असा प्रश्न या निमित्ताने वारंवार उपस्थित केला जात होता. पण अजित पवार यांनी याबाबतीत भूमिका घेऊन भाजपा पक्षश्रेष्ठींकडे याबद्दल तक्रार केली. खरं तर अशी वक्तव्य करण्यामागे अजित पवारांना युतीमधून वेगळं करण्याचा भाजप शिंदे गटाचाच प्लॅन असू शकतो असं बोललं जात आहे. एकूणच सध्याच्या घडीला भाजपच्या नेत्यांनी कोणत्याही परिस्थितीत 160 जागा लढवण्याचा चंग बांधलाय. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटापैकी एकाला जागा वाटपात नमतपणा घ्यावा लागणार आहे. पण तसे न झाल्यास महायुतीत तिढा निर्माण होऊ शकतो असं बोललं जात आहे. या दृष्टीने आता भाजप आणि शिंदे गटाकडून अजित पवार बाहेर पडावे या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत हे वरच्या मुद्द्यांवरून लक्षात येतं. महायुतीतील जागा वाटपाच्या अंतिम टप्प्यात अजित पवार जर बाहेर पडले तर आपल्याला अधिकाधिक जागा लढवता येतील अशी चर्चा भाजप आणि शिंदे यांच्यात रंगली असल्याचं बोललं जात आहे.
आता असं जर असेल तर महायुतीत राहिल्यास कमीत कमी जागा लढवून अजित पवारांना निवडणूक लढवावी लागेल. ही तडजोड स्वीकारायची नसेल तर त्यांना वेगळं होऊन लढण्याशिवाय पर्याय उरणार नाही असं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे जागा वाटपातील अपेक्षा भंगाचं कारण देत अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. ajit pawar गट महायुतीतून बाहेर पडणं भाजप व शिंदे गटाला पथ्यावर पडणार असल्यानं अजित पवारांची कोंडी करण्याचेच प्रयत्न होत असल्याचं मानलं जातंय. महायुतीतून बाहेर पडल्यास अजित पवार गटाला अपेक्षित असलेल्या सुमारे 60 जागांवर उमेदवार उभे करता येऊ शकतात. काही जागांवर महाविकास आघाडी, अजित पवार गट व भाजप शिंदे गट असा तिहेरी सामना देखील होऊ शकतो. सध्या अजित पवार गटाकडे सुमारे 40 आमदार असून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये 10-15 आमदार जरी जिंकून आले तरी अजित पवारांचं महत्व युती आणि आघाडी या दोघांसाठी वाढू शकतं. त्यामुळे निवडणुकीनंतर राजकीय ताकद वाढवण्याची शक्यता लक्षात घेऊन अजित पवारांकडून अखेरचा पर्याय म्हणून विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो असा दावा राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, अजितदादांना महायुतीमधून बाहेर काढण्यासाठी भाजप शिंदे गटाचा मास्टर प्लॅन ऍक्टिव्ह झालाय का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.